नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. All crop development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या ऊसाच्या प्लॉटवर. शेतकरी मित्रांनो, हा आहे ऊस दहा हजार एक, दहा हजार एकची व्हरायटी आणि आता आपण इथं लावगण करणार आहोत दहा हजार एक या ऊसाची लावगण. तर आपण सरी मारली, सरी मारल्यानंतर खोडकीचं एक तास मारलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लावगण करायची आहे. साडेचार फुटाची सरी आहे, साडेचार बाय दोन, साडेचार बाय दोन किंवा सव्वा दोन अशा पद्धतीनं आपल्याला इथं लावगण करायची आहे. तर या लावगणीमध्ये विशेष आहे की आपल्याला इथं ऊसाचं टार्गेट ठेवायचं आहे एकशे वीस टन प्रति एकर. प्रति एकर एकशे वीस टन याचा अर्थ असा आहे की आपल्याला जे उत्पादन घ्यायचं आहे तर सरासरी आपल्या जमिनीमध्ये पारंपरिक पद्धतीने हे ऊस लावलेला आहे आणि पारंपरिक पद्धतीने ऊस लावलेला असल्यामुळं आपल्याला येते सरासरी पन्नासपर्यंत ॲव्हरेज, पंचेचाळीस ते पन्नास टन ॲव्हरेज येतं आहे आणि इथं आपण टार्गेट ठेवणार आहोत एकशे वीस टनाचं. तर एकशे वीस टनाचं जे टार्गेट ठेवायचं आहे आणि ते टार्गेट पूर्ण करायचं तर कसं करायचं, तर चार बाय दोन म्हणजे दोन सरीमधील अंतर चार फूट किंवा साडेचार फूट, दोन टिपऱ्यामधील अंतर दीड फूट किंवा दोन फूट. तर अशा पद्धतीनं अंतर मेंटेन करून आपण प्रति एकर ऊसशास्त्र सांगतं प्रति एकर एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. मग एका स्क्वेअर फूटला जर एक ऊस जगतो तर आपल्या प्रति एकरचं उत्पादन, प्रति एकरचं क्षेत्रफळ काढावं लागेल. तर प्रति एकरचं क्षेत्रफळ आहे आपल्या आपलं त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट, त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट. तर <coughs> त्रेचाळीस हजार <coughs> पाचशे साठ स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला जर एकशे वीस टन, शंभर प्लस टन उदाहरणार्थ उत्पादन घ्यायचं आहे तर कसं करायचं, तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजेच ऊसशास्त्र सांगतं एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. तुम्ही ऊस कसाही लावा, एक फुटावर लावा का दहा फुटावर लावा, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो हे ऊसशास्त्र सांगतं. मग एका स्क्वेअर फूटला जर एक ऊस जगतो असं ऊसशास्त्र सांगतं तर आपल्याला एक एकर जमिनीमध्ये ऊस आपल्याला पाहिजे त्रेचाळीस हा त्रेचाळीस हजार पाचशे साठ ऊस. म्हणजे हे सरासरी गणित आपल्याला काढता येणार नाही, म्हणून आपण ग्राह्य धरूया चाळीस हजार ऊसाची संख्या, पंचेचाळीस हजार ऊसाची संख्या किंवा पन्नास हजार ऊसाची संख्या. चाळीस हजार ऊसाची संख्या जर आपण मेंटेन केली आणि तिथं जर अडीच किलोचा ऊस आपला भरला तर चाळीस हजार मल्टिप्लाय दोन पॉईंट पाच म्हणजेच शंभर टन. किंवा आपण तिथं जर समजा चाळीस हजार ऊसाची संख्या, एक ऊस जर समजा आपला तीन किलोचा भरला तर चार त्रिकून बारा, एकशे वीस टन. तर अशा हिशोबानं आपल्याला इथं अंतर मेंटेन करून आपल्याला उत्पादन घेणं सहज शक्य आहे. एकरी शंभर टन उत्पादन घेणं सहज शक्य आहे. तर अशा हिशोबानं आपल्याला इथं अंतर मेंटेन करून एकच गणित आहे मित्रांनो, अंतर वाढवा उत्पादन वाढवा. तर पारंपरिक पद्धतीने ऊस न लावता शास्त्रयुक्त पद्धतीने ऊस लावा आणि आपल्या शेतामध्ये उत्पादन वाढवून घ्या. हे आहे ऊस उत्पादन वाढीचं सूत्र. आणि बाकीचे डोस जे आहेत नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन म्हणजे मुख्य द्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि मायक्रोन्यूट्रल म्हणजे सूक्ष्मद्रव्य. तर हे आपल्याला जे काढायचे न्यूट्रिशन, तर हे आपण काय करा, माती परीक्षण करून घ्या. माती परीक्षण करून घेऊन हे खताचे डोस आपण काढून आपल्या माती परीक्षणच्या रिपोर्टनुसार खताचं व्यवस्थापन करून घ्या, मग अन्नद्रव्य न्यूट्रिशन व्यवस्थापन करून घ्या आणि आपल्या जमिनीमध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपण घेऊ शकतो. आणि शंभर ते सव्वाशे टन उत्पादन आपण आपल्या जमिनीमध्ये सहज सहज आणि सहज घेऊ शकतो. अशा हिशोबानं मित्रांनो शंभर टन प्लस उत्पादन घेणं सहज आणि सहज शक्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना शंभर प्लस टनाचं उत्पादन घेण्यास काही अडचण येत आहे त्या शेतकऱ्यांनी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या व्हॉट्सअप नंबरवर आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न टाका, आम्ही त्याचं उत्तर देण्यास समर्थ आहोत. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली आमची ट्रिक, या ट्रिकनं तुम्ही तुमचं उत्पादन वाढवून घ्या. Thank you मित्रांनो, धन्यवाद, राम राम.